श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घरात वाईट शब्द बोलल्याने काय घडते? यावर स्वामी समर्थांनी दिले उत्तर. स्वामींचा संदेश काय आहे? श्री स्वामी समर्थ. घरात वाईट शब्द बोलल्याने काय घडते? यावर स्वामी समर्थांनी दिलेले उत्तर. यावर स्वामींचा संदेश काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. आपलं घर हे आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी मिळून भरलेले असते. सर्व सदस्यांनी मिळून आपलं घर भरलेलं असतं. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घरातील सर्व लोक सर्वांशी गोडी गुलाबीने मिळून मिसळून एकमेकांना सांभाळून राहत असतात. घरातील सर्व व्यक्तींची सर्वांबद्दलची सर्व माहिती सर्व लोकांना माहिती असते. सर्वांबद्दल प्रेम आपुलकी असते. पण घर म्हटलं की भांड्याला भांड हे लागतेच. कधी छोट्या गोष्टीवर खटके उडतात. भांडण वाद विवादानंतर त्याच खटल्याचे मोठ्या भांडणात रूपांतर होते. एकमेकांची मतं एकमेकांना पटत नाही. कधी कधी वाद विकोपाला जातात. नंतर एकमेकांना वाईट बोलले जाते, अपशब्द बोलले जातात. कधी कधी तर इतका प्रचंड राग आलेला असतो की आपल्याच व्यक्तींना आपण रागाच्या भरात काहीही बोलून जातो, वाईट शब्द बोलतो, अपशब्द बोलतो. कधी कधी त्या रागाच्या मागे, त्या भांडणाच्या मागे आपला काही वाईट हेतू नसतो. पण आपण आपल्या कामात इतके व्यस्त असल्यामुळे, आर्थिक परिस्थितीमुळे अगदी आपण विटून गेलेलो असतो व आपला हा त्रास, हेच दुःख संतापलेल आणि रागाने आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर पडतात. आपण कधी कधी नकळत भयंकर बोलून जातो आणि आपल्याच घरातील व्यक्तींचे अहित व्हावे असे बोलत राहतो. आपण सहज म्हणून जातो की कधीच तुझं चांगलं होणार नाही, कधीच तुला सुख मिळणार नाही, तू असाच राहशील, तू अन्न अन्न करशील पण तुला खायला मिळणार नाही, तुझे काम कधीच होणार नाही, तू नेहमी दुःखी राहशील, पैसा पैसा नको करूस, आज पैसा आहे तर उद्या नाही. एक ना अनेक कितीतरी वेळा एकमेकांना अपशब्द, शिव्याशाप देतो. परंतु आपल्याला हे माहिती आहे का, आपले घर जी वास्तू आहे त्या वास्तूमध्ये वास्तुपुरुष हे वास करत असतात आणि दिवसातून एकदा ते तथास्तु म्हणत असतात. जर आपण त्या वेळी घरातील सदस्याला वाईट बोलत असलो आणि त्या गोष्टीला वास्तुपुरुष तथास्तु म्हणत असतात, सारखे जर आपण अपशब्द बोललो तर त्या सर्व बाबींची फळे म्हणजे आपण बोललेल्या वाईट शब्दाचे परिणाम असतात. आपल्या समोर सर्व काही येऊ लागते. घरातील सदस्य आजारी पडायला लागतात, उत्पन्न कमी होते, आर्थिक समस्या निर्माण होतात.
घरात दारिद्र्य प्रवेश करते. समाजात आपल्याला मान सन्मान कमी होतो. कधी कधी घरात आपल्याला वंश पुढे होते, अपत्य होत नाही, मुलामुलींचे लग्न होत नाही, घरात कुरकुरी राहते, लग्नात अडथळे निर्माण होतात, हळूहळू आपली परिस्थिती बिकट होत जाते. आपल्याला असे का होते ते समजतच नाही. आपण हा विचार करत असतो, हे चक्र उलटे का फिरले, सगळं कसं व्यवस्थित सुरू होतं, हे सर्व कस बदलायच. आपल्याला वाटत असतं की आपल्यावर भगवंताचा कोप झाला आहे किंवा कोणीतरी आपल्यावर करणी केली आहे, काळी जादू केली आहे, कोणाल तरी आपले चांगले झालेले सहन झाले नाही म्हणून असं होत आहे. पण या सर्व गोष्टींचे मूळ कारण आपण स्वतः आहोत. आपल्या वाईट बोलण्याने आपल्या लक्षात येत नाही, आपण स्वतः हे संकट आपल्यावर ओढवून घेतलेलं असतं. आपण जे बोलतो ते, जे मागतो ते आपल्याला मिळत असतं. आपला वास्तुपुरुष आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तथास्तु म्हणत असतात, पण आपण जर त्या वेळी वाईट बोलत असू तर आपल्याबरोबर वाईट होते. जर आपण सगळ्यांशी चांगले वागत असू तर आपल्याबरोबर सुद्धा सगळे चांगलं होत. आपल्या घरात सुखसमृद्धी, घरातील व्यक्ती आनंदी राहतात, घर मिळून मिसळून शांत प्रिय वातावरणात सकारात्मकतेने राहत. तर नेहमी आपण बोलताना सकारात्मक आणि चांगलं बोललं पाहिजे. घरांमध्ये सकारात्मक वातावरण ठेवले पाहिजे. तरी ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.